तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 25 जुलै. तर जाणून घे उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचं जोर जे आपल्याला काही भागामध्ये कमी आहे, तर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 25 जुलै. तर उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये अतिवृष्टी होईल, काही भागामध्ये ढगफुटी राहणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या सकाळपासूनच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा म्हणजे सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहणार आहे. कोणताही भाग जे आहे आपल्याला कोरडा राहणार नाही. आणि त्यामध्ये जे आहे सगळ्यात जास्त पाऊस हा जळगाव जिल्हा, जळगावमधील जे आपला परोडा धुळे जो आहे, परोडा जळगाव या तीन या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील, म्हणजे त्या भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस होईल. त्यामध्ये अकोला भागामध्ये सुद्धा ढगफुटीसारखा पाऊस होईल. करंजा, यवतमाळ, मोकोना, वाणी, तसेच जे आहे दिगंज आणि जे आहे गडचिरोली या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांना उद्याच्याला अतिवृष्टी आणि ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला जे आहे या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि इतर इतर जिल्ह्यामध्ये जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला राहणार आहे. उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.